गाव वस्ती संपर्क अभियानाला झाली सुरुवात. गाव वस्ती संपर्क अभियान वलगांव येथे 27 एपिल्र रोजी राबवण्यात आले. अभियान राबवण्याकरता भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस श्री विवेकभाऊ गुल्हाने पदाधिकारी उपस्थित होते. डाॅ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून गावातील वस्ती वस्तीतील मंदिर परिसरात स्वच्छता कार्यक्रम राबवण्यात आला. विविध योजनांमधील किमान 10 लाभार्थ्यांशी संपर्क व संवाद साधला. अंगणवाडी, शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्राला भेटी दिल्या. अडचणी समस्या जाणून घेतल्या. माजी सैनिक श्री गडलिंग यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अंगणवाडी सेविका मायाताई पिसाळकर यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. गावातील गरीब कुटुंब सुरुबाई यांच्या घरी बेसन पोळी जेवण करायला शहर अध्यक्ष मनोज खवड, मामासाहेब निर्मळ, अनिलभाऊ सिकची, विजय जोशी, पंकज बारब्दे, संतोष खोरे, संदीप कळसकर, संजयभाऊ शर्मा, सागर काळे, धीरज डेहनकर, मोहन म्हस्के, मारोतराव इसळ, सुधीरभाऊ रवाळे, गिरीश टेल सह सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी अमरावती ग्रामीण तर्फे संघटन पर्व महाराष्ट्र भारतीय जनता प्रदेश संघटन पर्व अंतर्गत गाव चलो बस्ती चलो संपर्क अभियानामार्फत वलगाव येथील आम्ही या ठिकाणी वस्ती चलो संपर्काचा अभियान शुभारंभ गावातील बालाजी संस्थान येथे साफसफाई स्वच्छता राबवून सुरुवात केली. त्यानंतर आम्ही बौद्ध विहाराला भेट दिली. सामाजिक समीकरणाचा सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून समाज मंदिर असो व इतर कोणती सामाजिक संस्था असो या ठिकाणी जाऊन त्यानंतर आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र वलगाव इथे जाऊन डॉक्टर ढोरे यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या वस्तीचा संपर्काअंतर्गत आम्हाला प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तिथल्या समस्या, तिथल्या डॉक्टरांशी चर्चा करावी असे वरून प्रदेशाकडून आम्हाला असे नमूद करण्यात आले. त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आज गावातील ज्येष्ठ सदस्य, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते मामा निर्मळ, त्याचप्रमाणे इथले अध्यक्ष मनोजजी खवड, जो ग्रामपंचायत सदस्य जोशीजी व इसर साहेब इतक्यासोबत इतर कार्यकर्त्यासोबत आम्ही ग्रामपंचायतसुद्धा जाऊन आलो. त्यानंतर माजी सैनिक श्री गडलिंग साहेब यांच्याकडे जाऊन त्यांचे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश केंद्रीय नेतृत्वाबद्दल, सरकारबद्दल असलेल्या काही समस्या आहेत का व सैन्याबद्दल त्यांच्याबद्दल, सरकारबद्दल त्यांच्याबद्दल रोष आहे का, त्यांनी त्यांच्या समस्या आम्हाला कथन केल्या व समाधान व्यक्त केले की भारतीय जनता पार्टी ही योग्य प्रकारे सरकार चालवत आहे. त्यांचा आम्ही शाल श्रीफळ सत्कार केला. त्यानंतर आम्ही आता पोहकारपुला इथे येऊन अंगणवाडी सेविका ताई इसळकर ताई यांच्या अंगणवाडीत भेट दिली. त्यांनीसुद्धा त्यांच्या समस्या सांगितल्या, समस्या जाणून घेतल्या व त्यांनी सरकारच्या कामावर समाधान व्यक्त केलं. त्यांच्या समस्या फक्त एवढं होतं की बा आमच्या इथे जे आरो आहे ते थोडं दुरुस्त करण्यात त्वरित आम्ही त्याबद्दल आम्ही वरिष्ठास कळून त्या आरोग्य केंद्राबद्दल अंगणवाडी सेविकामध्ये असलेले अंगणवाडी सेविकेच्या अंगणवाडीत असलेल्या समस्या आम्ही मिळून जरूर दूर करू. आणि अशा प्रकारे आजच्या संपर्काचा शेवटचा टप्पा म्हणजे दलित वस्तीमध्ये जाऊन बाबासाहेबांच्या पुतळा अभिवादन करून दलितांच्या घरी आम्ही आज सगळ्या जणांना सहभोजनाचा कार्यक्रम आखलेला आहे. अशा दलित संपर्क अभियानाअंतर्गत त्यांच्या समज जाणून घेणे, त्यांच्याशी सरकारवर चर्चा करणे, ह्या अशा प्रकारचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही राबवण्यात येत आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.